जय महाराष्ट्र मंडळी. तर मंडळी, आपण आज असा व्यवसाय घेऊन आलोय जो तुम्ही घरातून चालू करून व तयार माल कंपनीला विकून महिना 30 ते 40 हजार रुपये सहज कमवू शकता. ते कसं, तर चला पाहू. पण त्याआधी आपण आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करून काही अडचण असेल तर कमेंट करा, आपण सगळ्यांना रिप्लाय देतो. तर चला जराही वेळ न घालवता व्हिडिओ चालू करू. याआधी व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितली आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. मेणबत्ती बनवायचा व्यवसाय. कावेरी इंडस्ट्रीज लिमिटेड ही कंपनी तुमच्यासोबत 5 वर्षाचं नोटरी ॲग्रीमेंट करते व मेणबत्ती बनवण्यासाठी लागणारे साचे व मशीन, दोरे हे सर्व कंपनी ॲग्रीमेंटनुसार तुम्हाला देते. या कंपनीसोबत ॲग्रीमेंट करण्यासाठी तुम्हाला पैसे देण्याची गरज नाही. तर चला या व्यवसायाचं गणित पाहू. तुम्ही एका तासात 200 मेणबत्ती बनवू शकता व हे मेणबत्ती बनवायचे काम तुम्ही 5 ते 6 तास केले तर तुम्ही 1000 ते 1200 मेणबत्ती बनवू शकता व एक मेणबत्ती बनवण्यासाठी तुम्हाला 2 रुपये खर्च येतो व एक मेणबत्ती तुम्ही कंपनीला 3 रुपयांना विकू शकता. तुम्हाला एका मेणबत्तीमागे 1 रुपया प्रॉफिट राहतो व 1200 मेणबत्तीचे झाले 1200 रुपये तुम्हाला दिवसाला व महिन्याला 30 ते 40 हजार कमवू शकता. तुम्हाला पण या कंपनीसोबत काम करायचे असेल तर कमेंट करा व कमेंटमध्ये कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला आहे आणि यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.